राईट टू रिप्लाय मध्ये घेऊ ना आपण, पण हे होऊन जाऊन दे ना, त्याचं रिप्लाय तर एक मिनिट होऊन दे, त्याच्यानंतर घेऊ परत. राईट टू रिप्लायच्या अगोदर
सभापती महोदय, विरोधी पक्षाचा आणि सत्ताधारी पक्षाचा दोनशे साठ अन्वये प्रस्तावावरती बोलत असताना तसं महसूल राईट टू रिप्लायमध्ये
राईट टू रिप्लाय. हा,
एकंदरीत महसूल विभागाच्या बाबतीमध्ये तसं काही अधिक सूचना, मला वाटतं विरोधी पक्षाने ते कन्फ्यूज झाले, पाच खाती असल्यामुळे कुठला रिप्लाय आहे. महसूल खात्यांच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय काही सूचनाही आलेल्या आहेत आणि काही महत्त्वाच्या चर्चा देखील झालेल्या आहेत. त्याच्यामधील प्रामुख्याने मुंबईसारख्या शहरामध्ये असलेले कोळीवाडे आणि या कोळीवाड्यांच्या कोळीवाड्यांच्या बाबतीमध्ये इथे विषय मांडला गेला आणि त्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना नक्कीच मी माहिती देऊ इच्छितो की ह्या मुंबई शहरामध्ये आणि उपनगरामध्ये आपल्याला कल्पना आहे की जवळपास एक्केचाळीस कोळीवाडे आहेत. सर्वेक्षणाचं काम सध्या चालू आहे आणि या एक्केचाळीस कोळीवाड्यांपैकी एकतीस कोळीवाड्यांमध्ये आपण हे सर्वेक्षण आपण पूर्ण केलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये गेल्या दोन हजार बारापासून खऱ्या अर्थाने अनेक समित्या ह्याच्यामध्ये स्थापन झाल्या आणि दोन हजार वीस अकरा दोन हजार बाराला पहिल्यांदा सहा सदस्य समिती गठीत करण्यात आली होती. त्यानंतर अनेक सर्वेक्षण झाली, परंतु मुख्य हेतू कोळीवाड्यांच्या बाबतीमध्ये सर्वेक्षण करणं, नक्की कोळीवाडे किती आहेत, नक्की कोळी समाज बांधव त्या वस्तीमध्ये किती राहत आहेत, त्यांचा आर्थिक सर्वे करणं, अशा जबाबदाऱ्या आपण त्यांच्यावरती दिल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये मुंबई शहरामध्ये बारापैकी आठचा आपण सीमांकन जवळपास आपण निश्चित केलेला आहे आणि सीमांकन न झालेले कोळीवाडे चार आहेत, त्याची नावं मी देखील आपल्याला सांगेन. गिरगाव चौपाटी आणि वरळी लोटस, माझगाव आणि बाबुलनाथ इथे दोन हजार एकवीस ही थळ स्थळ पाहणी आहे आणि त्या अनुसरून तिथे कुठल्याही पद्धतीचे तिथे कोळी समाजाची कुठलीही वस्ती नाही आहे असं त्याच्यामध्ये फायंडिंगमध्ये आलेलं आहे. आणि सर्वेक्षण पूर्ण करत असताना एक बैठक अध्यक्ष महोदय अपर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली सात ऑक्टोबरला दोन हजार चोवीसला एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे निर्णय देखील घेतले गेले, ते देखील मी आवर्जून सांगू इच्छितोय. खास करून मिळकती संदर्भात ज्या काही अडचणी येतात त्याचा समस्या सोडवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे देखील प्रस्ताव आपण सादर केलेला आहे. त्याच्यामुळे बैठकीमध्ये जे महत्त्वाचे जे जे निर्णय घेतले गेले ते म्हणजे कोळी लोकांची नेमकी संख्या किती आहे हे पहिल्यांदा आपण निश्चित करणे आणि त्याची जबाबदारी आपण आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिका जिल्हाधिकारी यांच्यावरती आपण त्याची जबाबदारी आपण दिलेली आहे. आणि दुसरा विषय, स्थळ पाहणी करून म्हणजे जागेवर मूळ कोळी लोकांची आणि कोळी असल्याबाबत त्या संदर्भात जागेवरील परिस्थिती किंवा जी काय कागदपत्रे जी काय उपलब्धता होते त्याचा देखील डेटा आपल्याला तयार करायचा आहे. ती देखील जबाबदारी आपण आयुक्त मुंबई महानगरपालिकेच्या याच्यावरती आपण निश्चित केलेली आहे. त्यानंतर सार्वजनिक प्राधिकरणाच्या क्षेत्रामधील असलेली सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी कोळी समाजाची तिथे रोख आहे तिथे सर्वेक्षण करा, म्हणजे क्षेत्र निश्चित करायचं आहे. ते क्षेत्र निश्चित करण्याची देखील आपण एम सी मुंबई महानगरपालिकेने आपण ती जबाबदारी निश्चित करून दिलेली आहे. एकंदरीत स्थळ निरीक्षण करणे आणि त्यानंतर त्यांचं निरीक्षण केल्यानंतर त्याचे जे काही अहवाल येतील त्या बाबतीमध्ये आपण जे काही कमिटी सादर केली त्याचे हे सगळे सर्वेज हे पूर्ण करण्याचे निर्देश हे आपण दिलेले आहेत. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचे देखील निर्देश आहेत या बाबतीमध्ये सर्वेक्षण अगोदर पूर्ण होणं गरजेचं आहे, कारण मुळात ह्यांना आपली जे काही कोळी वस्त्या आहेत त्या कोळीवाड्यांचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी त्यांच्या एकंदरीत संख्या एक तर क्षेत्र निश्चित करणे आणि त्यानंतर त्यांचे कोळी समाजाचे लोक नक्की किती राहत आहेत ह्याची देखील ऑन रेकॉर्ड ते येणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने हा सर्वे येत्या काही दिवसात ह्याच्या सगळ्या ज्या अहवाल आहेत त्या आपल्या शासनाने प्राप्त होतील, त्या अनुसरून तिथे ही कारवाई केली जाईल. सभापती महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीणजी दरेकर यांनी आपला कल्पना आहे की ई फेरफार आणि संगणकीय सातबारे एक अतिशय चांगला उपक्रम हा सरकारतर्फे राबवला जातोय आणि आपल्या राज्यामध्ये असलेले मला सांगायला आनंद होतोय सगळे सातबारे हे आपण कम्प्युटराईज आता आपण केलेले आहेत. ती संख्या जवळपास दोन लाख बासष्ट हजार सातबारे आपण आता हे कम्प्युटराईज केलेले आहेत. आणि जेवढी आपली महसुली गावं आहेत शंभर टक्के महसुली गावांमध्ये आता आपण फेरफार देण्याचं आपण आता काम करतोय. आणि विशेषतः मी सांगेन म्हणजे सातबाराच्या बाबतीमध्ये आपण आजपर्यंत जवळपास नऊ लाख बारा हजार नऊ कोटी बारा लाखच्या दरम्यान आपण सातबारांचं वाटप आपण ऑनलाईन पद्धतीने आपण केलेलं आहे. आणि त्यानंतर फेरफाराचे आपण जे नमुने दिले ते जवळपास बेचाळीस लाख चौतीस हजार नमुने आपण आपण हे ऑनलाईन पद्धतीने आपण दिलेले आहेत. म्हणजे जे काही शेतकऱ्यांची हेळसांडणं व्हायची ते आपण आणि सर्वसामान्यांची हेळसांडणं व्हायची ते देखील आपण थांबवली आहे. आणि विशेषतः आपण याच्यामध्ये जवळपास एकशे दहा शासनाचे असे विभाग आहेत जे आपण डेटा शेअरिंग वेब पोर्टलवरती सर्व्हिससुद्धा आपण यांना इंटिग्रेटेड आपण केलेला आहे आणि त्याचा देखील फायदा नक्कीच विविध बाबतीत आपल्याला होताना पाहायला मिळतोय. आणि जवळपास आपला कल्पना आहे की चव्वेचाळीस हजार गावांमध्ये म्हणजे अगदी गावामधल्या कुठल्याही सातबाराची माहिती आता आपण ऑनलाईन काढून घेऊ शकतो. तर अतिशय चांगली सुविधा ही आपल्या सरकारमार्फत आम्ही तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. अजून एक विषय चर्चेला जो आला होता तो म्हणजे मानव अभिहस्तांतरणाच्या बाबतीत स्टॅम्प ड्युटीचा विषय होता, ह्याच्यामध्ये सुलभता आली पाहिजे ह्या ह्याची एक मागणी चर्चेच्या स्वरूपाने इथे समोर आली होती. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय आपण पणन आणि वस्त्रोद्योग विभागाचा एक शासन निर्णय आहे. तर शासन निर्णयाच्या नुसार बेसिकली डीम कन्व्हेन्स जे आपण याला म्हणतोय त्याच्यामध्ये मानवी हस्तांतरण प्रकरणाच्या बाबतीमध्ये जिल्हाधिकारी यांच्याकडून कारवाई होणं अपेक्षित आहे आणि शासन निर्णयानुसार मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात दाखल झाल्याच्या नंतर तीस दिवसामध्ये तो जो काही अर्ज आहे तो निकाली काढायचा आहे आणि म्हणून तिथे कुठली सध्या अडचण नाही अडचण येत नाही. या शासन निर्णयानुसार त्याच्यावरती ही अंमलबजावणी केली जाते. अध्यक्षमहोदय, महसूल विभागाच्या बाबतीमध्ये माननीय आमचे मंत्री महोदय बावनकुळे साहेब देखील अतिशय सक्षमरित्या काम करतायत आणि सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्यायचा आम, आमचा प्रयत्न हा ह्या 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 अगोदर देखील आम्ही केलेला आहे आणि भविष्यात देखील करत राहू.
सन्माननीय विरोधी पक्षनेते. हो, दोघांना देणार. मग माननीय दरेकर साहेब,
मी मांडला ना आधी.
मी कृषी मंत्र्यांचं मनापासून आभार व्यक्त करेन. आमचे मित्र असल्याचा आम्हाला फायदा झाला. त्यांनी कोकणामध्ये जे कोकण कृषी विद्यापीठ आहे त्याला पदव्युत्तर कृषी संस्था पी जी मान्य करण्याचा त्यांचा प्रस्ताव दापोलीचे आमचे आमदार मंत्री महोदय आहेत तो आज आपण जाहीर केला, त्याबद्दल कोकणच्या जनतेच्या वतीनं मी आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
त्यांनी मान्य केलं.
दुसरं, पाणी पुरवठा खात्याच्या मंत्री जे आहेत त्यांनी चांगलं आमच्या प्रश्नांची दखल घेतली, परंतु रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात साधारणतः पन्नास टक्के मंत्री महोदय कामं पूर्ण झालेली नाहीत आणि सरकारने आता दोन हजार अठ्ठावीस पर्यंत त्यांना मुदतवाढ दिली. तर ही उर्वरित कामं पूर्ण करण्यासाठी अधिकच्या निधीची आवश्यकता आहे, त्याच्यावर आपण काय बोलला नाही. तर तो अधिकचा निधी जर दिला तर जे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मुदतवाढ दिली ती कामी लागेल. तर ती मुदतवाढ पुन्हा मुदतवाढ निधीत जर उपलब्ध झाला नाही तर त्याचा उपयोग होणार नाही. तर त्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण भाष्य करावं. काजू उत्पादकांच्या संदर्भात मी काही मागण्या त्या ठिकाणी ठेवल्या होत्या, कारण आमच्या कोकणातले चाळीस टक्के लोक काजू उत्पादनाशी निगडीत आहेत आणि त्या ठिकाणी सभापती महोदय काजू उत्पादकांना त्या ठिकाणी प्रति किलो दहा रुपये सरकारने जाहीर केले, परंतु साधारण एक सव्वा लाखाच्या आसपास लोकांनाच त्याचा लाभ झाला. कारण ते जी हिस्सेदारी आपल्याकडे असतात की एका त्या ठिकाणच्या जागेची सामायिक मालकी असते आणि मग अनेक नावं असतात, कोण परदेशात असतं, कोण शहरात असतं, त्याच्यामुळं लाखोच्या संख्येने लोकांना त्याचा लाभ होत नाही. तर त्या ठिकाणी प्रत्येक काजू उत्पादकाला त्या ठिकाणी अनुदान मिळालं पाहिजे आणि मंत्री महोदय जी हिस्सेदारी संमतीची अट आहे ती काढून त्याऐवजी ॲफिडेव्हिट जर घेतलात हमीपत्र तर त्याचा उपयोग निश्चितपणे त्या ठिकाणी होईल.
सभापती महोदय, काजू बीला हमीभाव देण्याच्या संदर्भात मी मागणी केली होती. अर्थात मंत्री महोदय त्या खात्याचे उत्तर लेखी पाठवणारच आहेत. तर मी सांगितलं होतं की मजुरी दहापट झाले, खत तेरापट झालेत, परंतु या ठिकाणी काजूचा बीचा दर जो आहे तो दुप्पटी साधा त्या ठिकाणी झाला नाही. आणि म्हणून दोन मागण्या केल्या होत्या, पोखरा स्मार्ट आणि मॅग्नेटच्या धर्तीवर कोकणातल्या शेती क्षेत्राच्या विकासासाठी त्या ठिकाणी योजना कराव्यात. त्या संदर्भात सरकारने कुठलंही भाष्य केलेलं सभापती महोदय नाहीये. आणि सभापती महोदय, हमी भावाबरोबर स्वामीनाथाचा स्वामीनाथन आयोगाचा अहवाल लागू करावा आणि काजूगरावर वीस टक्केहून अधिक आयात शुल्क जे आहे ते आकारावं आणि कोचीन येथे जे काजू व कोको संचालनालयाचे विभागीय कार्यालय आहे तसं अजूनही त्या ठिकाणी बांधकाम कामगार जे आहेत त्यांची नोंदणी झालेली नाही, तर त्या संदर्भामध्ये एक स्पेशल ड्राईव्ह घेऊन उर्वरित ॲक्च्युअल जे बांधकाम कामगार आहेत त्यांनाही त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न व्हावा अशा प्रकारची सुद्धा विनंती आहे. धन्यवाद.
सन्माननीय विरोधी पक्षनेते.
सभापती महोदय, माननीय विविध विभागाच्या मंत्र्यांनी आमच्या दोनशे साठच्या प्रस्तावावर भूमिका व्यक्त केली आहे. काही गोष्टीचे उत्तर मला मिळालेले नाही आहेत. फार जास्त वेळ बोलणार नाही, परंतु मागेल त्याला शेततळे ही योजना आहे. योजना आहे. मी माझा खुलासा मला मंत्र्यांकडून असा पाहिजे होता की मागणी किती आणि सप्लाय देतो किती आपण. तसंच मला सौर कृषी योजनेच्या विषयी सुद्धा मला तेच म्हणायचं होतं की आता आकडा मेघनाताईंनी जो दिलेला आहे दोन हजार तेवीसला एक लाख एकोणनव्वद हजार आणि दोन लाख चोवीस दोन हजार चोवीसला दोन लाख त्र्याहत्तर हजार आणि आपण येत्या काळात दहा लाख कृषी पंप आपण असे पंप वाटणार आहे असंही म्हणतो. माझं म्हणणं असं आहे की कृषी पंप सगळीकडे लोक मागतायत. मुख्यमंत्र्यांनी तीन महिन्यात देऊ सांगितलं, सहा सहा महिने ताई पैसे भरून झालेले आहेत, परंतु हा सौर कृषी पंप मिळत नाही. माझं मत असं आहे की आता सहा महिने वाट पाहायला लावणं हे चुकीचं आहे आणि त्याच्याविषयी मला खुलासा पाहिजे होता, तो काही याच्यामध्ये झालेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं, मेंढेगिरी समितीविषयी मान्य विखे पाटील साहेबांनी जी भूमिका मराठवाड्याला जी जायकवाडीचा पाणीचा मुद्दा आहे त्याच्याविषयी अधिकाऱ्यांची समिती, माझं म्हणणं आहे की याच्यामध्ये मी अधिकाऱ्यावर पक्षपाताचा आरोप करणार नाही, पण याच्यात नऊ जणांची समिती, त्याच्यात सहा जण हे म्हणजे वरच्या आमच्या ह्याच्यातल्या जायकवाडीच्या वरच्या भागातले, आणि तीन जण हे मराठवाड्यातले होते. माझं मत असं होतं याच्यामध्ये की समसमान अधिकारी असते याच्यामध्ये, तर मला असं वाटतं या समितीचा, कारण हा एकदा पेपर झाल्यावर, कारण या समित्या मेरी संस्था काही साधी संस्था नाही, मोठी संस्था आहे, महत्त्वाची संस्था आहे आणि हिचे पेपर वर्षानुवर्ष इफेक्ट करत असतात. मराठवाडा वॉटर ग्रीडविषयी कोणत्याही प्रकारचे खुलासा सभापती महोदय याच्यामध्ये झालेला नाही आहे, कारण या घोषणा तर झाल्या, परंतु याच्याविषयी येणाऱ्या काळात हे सगळे धरणं एकमेकात जोडणं याच्याविषयी कोणत्याही प्रकारची भूमिका सरकारच्या वतीनं व्यक्त झालेली नाही. दुसरी, मातोश्री पानंद रस्त्याविषयी मी भूमिका व्यक्त केली होती. याच्यात काही ठिकाणी रस्ते झाले, परंतु अजूनही ज्या ज्या गावात रस्ते झाले त्या त्या ग्रामपंचायतींना कोणत्याही प्रकारे निधी मिळत नाही आहे.
तो अमोल मिटकरीला बोलवलं आहे, त्यांना
याला काही कारणं असतील तर ते तपासले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या शेतकरी उत्पादक कंपन्यांचा, मला वाटतं ताई तुमच्याकडेच आहे खातं, पणन तुमच्याकडे, पणनकडे येतं ते, हां रावल साहेबांना, पण कोणतरी उत्तर मला वाटतं मेघनाताईंनी दिलं वाटतं.
प्रस्ताव सुरू करायचा.
कापूस सोयाबीनसाठी ज्या शेतकरी उत्पादक संस्था कंपन्या निवडायचं जे काम झालं, जवळपास अडीचशे कंपन्या निवडण्याचं आपल्याला टार्गेट असताना.
संपलंच ना, संपलं की मग त्यांना तो मुद्दा मांडा.